दरम्यान एक मोठी बातमी हाती येते ठाण्यातून. शिवसेना शाखेतच शिवसेनेच्या विभाग प्रमुखावर जीवघेणा हल्ला झाल्याचं समोर आलंय. काल रात्री उशिराची ही घटना आहे. अमित जयस्वाल असं या विभाग प्रमुखाचं नाव आहे. शिवसेनेचे ठाण्याचे विभाग प्रमुख आहेत ते. ठाण्याच्या एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. रात्री उशिरा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जाऊन अमित जयस्वाल यांच्या प्रकृतीची चौकशी केली. सोबतच शिवसेनेचे शहर प्रमुख आणि अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे जमले होते. शिवसेनेच्या विभाग प्रमुखावर अशा प्रकारचा जीवघेणा हल्ला ठाण्यात झाला आणि या प्रकरणी शिवसेना ठाण्यात पुन्हा एकदा आक्रमक होणार असं बोललं जात आहे. नेमका हा हल्ला कशामुळे झाला, अन्य काही वादाची पार्श्वभूमी होती का? गेल्या 2 दिवसांपासून नारायण राणे विरुद्ध शिवसेना, भाजप विरुद्ध शिवसेना अशा प्रकारचा जो सामना पाहायला मिळतोय त्या सामन्याच्या वादातूनच केलेला हा प्रहार होता. या सगळ्या प्रकरणाची चौकशी ही पोलिसांनी सुरू केली आहे. काल रात्री उशिरा झालेली ही सगळी घटना ठाणे शहरामधली, ठाणे शहराच्या घोडबंदर रोड या भागामध्ये जयस्वाल काम करतात. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, काय अधिक माहिती आहे?
मिलिंदजी, ही घटना काल साधारणपणे 8च्या सुमारास घडलेली आहे. ठाण्यामधील श्रीरंग सोसायटी जी आहे त्या इमारतीमध्ये शिवसेनेची एक शाखा आहे. ती शाखा शिवसेनेतल्या म्हणजे ठाण्यातल्या एक शिवसेनेतल्या एक ताकदवान नेत्याची शाखा आहे. आणि या शाखेवरती येऊन थेट हल्ला केल्यामुळे शिवसैनिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जमले होते. सुरुवातीला हा सगळा हल्ला जो आहे तो राजकीय पार्श्वभूमीला लागून आहे असं सांगितलं जात होतं, पण नंतर ज्यावेळी या घटनेचा तपास पोलिसांनी केला, घटनास्थळीच एका हल्लेखोरला, जो हल्लेखोर आहे त्याला तिथल्या शिवसैनिकांनी पकडले. त्यावेळी लक्षात आलं की याच्यामध्ये पूर्ववैमनस्य आहे. अमित जयस्वाल यांचे काही व्यक्तींशी जे जुने वाद होते त्या वादाला या सगळ्या हल्ल्याची पार्श्वभूमी आहे आणि त्याच वादातून अमित जयस्वाल यांच्यावरती हल्ला झालेला आहे. पण शिवसेना एका शाखा प्रमुखाला शिवसेना शाखेत घुसून त्याच्यावरती वार करणे ही, आणि तेही ठाण्यामध्ये जो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, या घटनेमुळे जे शिवसैनिक आहेत ते प्रचंड संतापलेले होते. पोलिसांनी रात्री जे वातावरण आहे तणावपूर्ण ते शांत केलं होतं. पोलिसांनी सगळ्यांना जाण्यास सांगितलं होतं. नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते देखील या घटनेची माहिती मिळता घटनास्थळी आले होते. त्यांनी अमित जयस्वाल याच्या प्रकृतीची विचारपूस केली. अमित जयस्वाल याला गंभीर जखमा जरी असल्या तरी तो आउट ऑफ डेंजर आहे. त्याची प्रकृती आता ठीक आहे, स्टेबल आहे तो, असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे.
बर,
पण ठाण्यामध्ये शिवसेना शाखेत जाऊन शाखा प्रमुखाला, जो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे तिथं जाऊन मारणं, यामुळे सगळीकडे सर्व राजकीय पक्षामध्ये.
ठाण्यातलं वातावरण तापलंय. बर बर अजित, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.